Lagna Nantar Hoilch Prem या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत, आरुषी काव्या लॉकेट घालून घरी आलेली, तर त्यावरून काव्या तिच्यावर खूपच चिडते. काव्या लगेच घाईघाईत घरी येते आणि तिच्या गळ्यातून लॉकेट खेचून घेऊ लागते. त्यामुळे ते खाली पडतं आणि दोघांचे फोटो उघड घेतात. त्यामुळे काव्या जीवा खूपच घाबरतात. आता त्यांना काय करावं हे समजत नसतं, कारण नंदिनी आणि आरुषी तिथेच असतात. जर त्यांचं लक्ष गेलं तर खूपच अवघड होऊन जाईल. पण काव्या ते लॉकेट घाईघाईत उचलते, पण नेमकी त्यावर रम्या नजर जाते आणि तिला काव्या आणि जीवामधील गुपित कळतं. त्याच गोष्टीचा फायदा घेत आता काव्याला ब्लॅकमेल करत पार्थबरोबर जवळीक वाढणार असते. येणारा पुढील भाग खूपच रंजक असणार आहे.
पुढील भागाचे प्रोमो सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.